आणायला जातोय आणि म्हणजे तिला काय माहीत नाही पोपट वगैरे गेलेला आहे तिचा. तर आता तिचा रिॲक्शन बघूया आपण काय होतंय. आम्हाला तर भीती वाटते <laughs> उगाच काय बडबडायची आम्हाला, पण आता जाऊन दाखवून तुम्हाला काय करते ती. तर मित्रांनो हे बघा पूजा त्याला शोधायला निघाले. आता संध्याकाळी तिला तो भेटणार आहे वाटलं.
कपडे पण काढले नाहीये.
कपडे पण काढला का बंद कर सर, समजू दे.
इमोशन.
इमोशन.
जा एवढ्यावर तू आवाज त्याला का सवय आहे काळोखाची, तो देतो आवाज.
अगं एवढ्यावर म्हणजे पक्षी आता झोपले झाडात. मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो काय झालं माहिती आहे, आमचा पोपट आहे ना, पूजन जो पोपट पकडला होता तो पोपट सुटलेला आहे पिंजऱ्यातून. म्हणजे पिंजऱ्याचं जे हे दरवाजा आहे तो उघडला आणि अचानक उघडला. त्याने वाटतं ते काटेवरून उडी मारली खाली, त्याच्यामुळे ते काटे सरकल्यामुळे तो पिंजराचा हे दरवाजा उघडलेला आहे आणि तो गेला. आता आम्ही इकडे शोधायला आलो रानात. हे बघा कधीपासून फिरतोय मित्रांनो, हे बघा दुपार झाले आम्हाला फिरून फिरून, आता संध्याकाळ व्हायला आले. आणि आम्ही आरती आणि मी वैताग आले अक्षरशः. आरतीला विचारा, आरतीचं काय वैतागले.
हो खरंच.
आणि इकडे येता येता थोडी कन्यारी वगैरे काय फळात ते आम्ही खातोय बघतोय. तुम्हाला पुढे दाखवतो कुठं काय भेटलं तर. आम्ही झाडावर प्रत्येक झाडावर बघत बघतच येतोय कुठे आहे काय, तुम्हाला दाखवतो नंतर मी. <clears throat> बराच वेळ झालेला आहे आणि आता संध्याकाळ 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता सूर्य मावळतोय आता. आणि खूप कंटाळा आला आहे शोधून शोधून. आम्हाला वाटलं ह्या साईडला आला होता आमच्यासोबत, म्हणजे जसं आम्ही जायत होतो तसं तो झाडावरून मागून मागून येत होता आमच्या. पण आता कुठे गायब झाला काही समजत नाही, कारण की दुसरे पोपट पण रानातले रानटी जे पोपट आहेत ते पण मगाशी ओरडत होते. मला वाटतं त्यांचा आवाज ऐकून आहे ना तो <clears throat> गेला तिकडे त्यांच्यासोबत. आणि आता काही येण्याची काही शक्यता मला वाटत नाही, कारण की आम्हाला तो मित्रांनो भेटला होता, म्हणजे पूजा गुरांकडे आली होती आणि तिला तो एका जखमी अवस्थेत भेटलेला, म्हणजे त्याच्या पंखाला वगैरे लागलेलं होतं ते कावळ्याने वगैरे मला वाटते त्याला चावलं असेल, कारण की तो पाळीव पोपट होता मित्रांनो, रानटी पोपट नव्हता तो. पाळीव पोपट असल्यामुळे त्यांना माहिती आहे ना तुम्हाला, घरी जर आपण हात वगैरे लावतो त्या पक्ष्यांना ते रानातले पक्षी त्यांना घेत नाही आणि कावळे माहिती आहे पोपटाच्या मागे पडलेलेच असतात. त्याच्यामुळे त्याला जरा जखमी अवस्थेत पूजाला भेटलेला तो आणि पूजानं पकडून घरी आणला, त्याला बरं वगैरे केलं आणि आता बऱ्यापैकी चांगला झालेला तो. आणि मम्मीने दुपारी वाटतं आज त्याला पिंजरावरती असा बांधला त्या अँगलला, म्हणजे खाली असतो मांजर वगैरे येतात आणि असे हात घालत असतात पिंजऱ्यात नुसते, म्हणून त्याच्यामुळे मम्मीने वरती पिंजरा बांधला होता. आणि त्यामुळे तो मला वाटतं ती एक काठी ठेवली होती आम्ही त्याला बसण्यासाठी, ती काठी त्या ह्याला दरवाजाला लागली आणि ते दरवाजा उघडला, त्याच्यामुळे तो गेला बाहेर. आणि मम्मी मला दुपारी म्हणते की सौरभ अरे पोपटच नाही पिंजऱ्यामध्ये. तर मी बघतोय तर काय पोपट नव्हताच मित्रांनो. आणि बाहेर जाऊन वरती आरती, आपलं काकाचं घर आहे आरतीचं, तिथे जाऊन बसलेला. तर आता मी मागाशी गेलो तो माझ्या मागून म्हणजे वरतून झाडाच्या वरतून येत होता, पण आता काय त्याला पकडणार कसं, वरती असल्यामुळे आपल्याला काय करता येऊ नाही शकत. त्याच्यामुळे मी आता इकडे जसं जसं पुढे पुढे येत होतो तसं मी त्याच्या मागून आलो, मी आणि आरती, माझ्यासोबत आरती पण आहे इथे. आणि आम्ही गाडी घेऊन आलो, धावत एवढं येणार कोण त्याच्या मागून.
त्याच्यामुळे आम्ही गाडी वगैरे घेऊन आलो आहे. आणि आजचा वाजले बघा किती आणि बराच वेळ झाला आहे आणि कंटाळा आला आहे खूप शोधून शोधून त्याला. बघूया उद्या सकाळपर्यंत जर घरी आला तर बरं होईल. तर आता पूजाची काय अवस्था होईल घरी, ते आता शाळेतून अजून आले नाही, तिला माहीतच नाही काय झालं आहे नेमकं. तर ती यायच्या आधी बोललो आम्हाला भेटला तर आम्ही लवकर घरी घेऊन जाऊ, पण आम्हाला काही पोपट भेटलेलं नाही. तर आता ती घरी येऊन काय धिंगाणे करते आता काय माहीत. आता मम्मीलाच ओरडेल ती, कारण की तूच तिला बोलेल तूच वरती ठेवला, तुझं लक्ष नव्हतं का हे ते. तर बघूया आता घरी जाऊन काय होतंय. तर मी आणि आरती आता जातोय घरी, कारण की बराच वेळ झाला आहे, कालोख पण होतोय आणि काय पोपट आपल्याला भेटायचा नाही. सगळे पक्षी आता गेलेत, रानात आतमध्ये शिरले, आता काय बाहेर तो आपल्याला दिसणार नाही, कारण की संध्याकाळ झाली की सगळे पक्षी माहिती आहे तुम्हाला आतमध्ये रानात जातात बसायला, बाहेर कोण थांबत नाही जास्त. तर आता आम्ही पण जातोय घरी, बघूया पूजा काय म्हणते घरी गेल्यावर, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला घरी जातो. तिथे ते बघा तिकडे गेले, खाली गेले. तर इथं पण आपला शेंगदाणा पेरून झालेला आहे मित्रांनो, आणि तुम्ही बघू शकता कशी माती केलेली आहे. इथे नांगर वगैरे आहे, म्हणजे हातानेच पेरला आहे. ट्रॅक्टर फक्त आपला नांगरायला होता. आणि ठिबक लाईन चालू झालेली आहे, म्हणजे केलं आहे हे बघा. संध्याकाळची वेळ आहे आता आणि आता वांदर हाकवायला आलेले आहे. तर आता आम्ही घरी जातोय. तो पिक्का बांधलाय कारण की माड काढायचा आपल्याला. हा बघा, ए ए उठ उठ रे तिथना, उठ उठ रे तिथना, उठ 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 उठ, चल चल. हे काट्यान काट्यान कुठे आहे माड, कुठे आहे?
माड हा बघ पिकावले.
अरे तो कसा येणार?
अहो माड मध्येच आहे, तो काढते तिला खड्ड्यात.
सार्थक आला काय?
नाही. फोन फोन येतोय. हॅलो हो. पिकाव पण आहे तिकडं.
दाखव. तुमचं माड काढलेला आहे मी, बघू शकता. कुठे घेऊ का?
तिकडे चल, तिकडे खा.
डायरेक्ट टाकू
बघ किती होईल. अजून खाली पाहिजे काढाय करायला.
नाही, माती माती टाकलीस ना आपोआप बरोबर पाला फोडेल खाली जाय.
हम्म.
हां, घरी आलो मी आणि ते माड लावत होती मम्मी, तर मी पण हे बघा माड इथे ठेवलं आहे. ती जरा शेण आणायला जाते, शेणाचं कूट आणायला गेले, तर खाली टाकतो म्हणजे त्याला जरा जोर भेटेल आणि वरतून जरा नीट वरतून पण थोडं टाकायला लागेल, कारण की आम्ही बहुतेक माड आमचे आहेत. हे माड तुम्ही बघू शकता, सगळे माड तसेच लावले आहेत बहुतेकशे. हे बघा काय काय लागायला पण लागलेत आपले माड आता, तर त्याच्यामुळे असं हे करायला लागतंय. तर आता ते शेण आणायला गेले, तुम्हाला दाखवतो. आणायला जातोय आणि म्हणजे तिला काय माहीत नाही पोपट वगैरे गेलेला आहे तिचा. तर आता तिचा रिॲक्शन बघूया आपण काय होतंय. आम्हाला तर भीती वाटते <laughs> उगाच काय बडबडायची आम्हाला, पण आता जाऊन दाखवून तुम्हाला काय करते ती. झालं भेटले काय का तोंडाला काय लागलंय का तुझ्या? अगं एक दुःखद बातमी आहे तुझ्यासाठी, तुझा पोपट उडाला.
काय आलं? लकी.
आता बघ तू घरी जाऊन बघ, घरी जाऊन बघ आम्हाला काय, आता घरी जाऊन बघ ते काय, पण आता आम्हाला नाही माहित, घरी जाऊन बघ, पण बघ घरी जाऊन तू.
कसा? अरे कसं सांग ना. अरे कसा पण सांग ना कसा.
तर मित्रांनो बघा पूजा त्याला शोधायला निघाले, आता संध्याकाळी तिला तो भेटणार आहे वाटलं.
कपडे पण काढले नाहीये.
कपडे पण काढला का बंद कर सर, समजू दे
इमोशन.
इमोशन.
जा एवढ्यावर तू आवाज त्याला का सवय आहे काळोखाची, तू देतो आवाज.
अगं एवढ्यावर म्हणजे पक्षी आता झोपले, झाडांवर गेले.
झोपले.
अरे ते झोपले तरी तो झोपणारच नाही आहे, ते तर रात्रभर माहिती आहे ना.
अगं असो का नाही, ए गाडी घेऊन कुठं जातेस, तो तुला नाही भेटणार. गावची मुलगी गाडी चालवताना
तो कुठपर्यंत गेलेला आता शेताकडं?
ए सर्वच चालवतात.
त्या तेवढ्यातच ते बसले तरी.
ए
नको आते.
अरू ए तुला मम्मी हाक मारते कधीची, तू घरात गेली कुठे घेऊन.
आपला ए थांब मी आलो.
जा आधी घरात जा, नाही तो उगाच शिव्या खाशील. ए सगळं जेवण जा जरा.
ए मावशी थांब आलो.
माझ्या घरात येतो सोड. तुझ्या कपडे बिपडे काढायचे. हो पट्ट गेला. त्याला आवाज दे, शिटी शिटी घाल.
अरे तिकडून कुठे जाते रे?
अरे अरे.
चल चल आपण चला जाऊ.
दोघी जणी गेल्यात पोपट शोधायला मित्रांनो. तुझ्या पोपट शोधायला गेले तिकडं आरतीला घेऊन. <clears throat> आता कसला भेटतो तो, कारण की काळोख झाला आणि सगळे पक्षी गेले रानात, आतमध्ये शिरले जंगलात, त्याच्यामुळे आता काही तिला भेटायचं नाही तो. आणि आता बघूया ती गाडी घेऊन गेले आरतीला घेऊन, तर घरी येते काय काय करते काय माहीत आता. तर तुम्हाला दाखवलं मी काय झालं आमच्यासोबत. खूप वाईट झालं मित्रांनो, आम्ही त्याला खूप प्रेम लावलं होतं पोपटाला, पण शेवटी गेला तो आम्हाला टाकून, जाणारा तो गेलाच शेवटी. तर आता व्हिडिओ इथं एंड करतो आणि बघूया भेटला तर तुम्हाला त्याचा ब्लॉग मी नक्कीच दाखवेन मित्रांनो.
तर चला मित्रांनो, आजसाठी एवढंच, कारण की आता मूड ऑफ आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळे काय बोलू नाही शकत आम्ही. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मित्रांनो, धन्यवाद. भेटला काय पूजा? हो पूजा.